आज सकाळी पाऊस खूप जोरात पडत होता, पण वातावरण मात्र खूप छान झालं होतं. आज आमची मनीमाऊसुद्धा थोडी सुस्तावलीच होती वातावरणामुळे. आणि परसावातून तोडून आणलेली ही आळूची पानं होती आणि आई साफ करत होती. माझे डोळे थोडेसे सुजले होते म्हणून तालुक्याला गेले होते डोळे दाखवण्यासाठी डॉक्टरांना. आणि हे आहे आपलं माणगाव. घरी आले तर ताट रेडी होतं. आळूचं गरगट तयार होतं. आमच्याकडे गरगट म्हणतात, काही जण फतफतं म्हणतात. ते खाऊन घेतलं. संध्याकाळी ही कमान थोडीशी कोसळली होती, ती पुन्हा आम्ही लावण्याचा प्रयत्न करत होतो.
आता नाव द्या आता गेटला या काहीतरी. नाही, परसाव लिहा, परसाव.
Welcome to Shinde's Parsav.
त्याचा नाश्ता काय नाही, हाच आहे.
चरायला जायचं.
चरा जायचा
गुरांसारखं करायचं.
कुंपणाच्या आतमध्ये.
एक फुलपाखरू फक्त 14 दिवस जगतं, पण ते प्रत्येक दिवस आनंदात जगतं आणि अनेकांचं हृदय जिंकतं. जीवनाचा प्रत्येक क्षण मौल्यवान असतो आणि त्याला आनंदाने जगा. प्रत्येकाचं हृदय जिंका.